MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांकमधून अश्विनी शिशुपाल यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरल्याचं अश्विनी शिशुपाल यांनी महाराष्ट्र नामाशी बोलताना म्हटलेलं आहे.
शिशुपाल. तर मी म्हणजे एक नगरसेवक तसं म्हणजे ज्यासाठी आपण प्रयत्न करतो, आपल्या समस्या असतात ज्या म्हणजे आता पाणी झालं, रस्ते झालं किंवा घंटा गाडीचा पण खूप प्रॉब्लेम असतो, कधी येतात कधी येत नाही, परत खोके रस्ते खराब असतात, कचरा वगैरे झालेला असतो, तर या सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला म्हणजे हे पद भेटल्यावर थोडंसं करता येईल आणि असं आपलं कोणी दखल घेत नाही. तर मग त्यासाठी मी हे पद घेऊ इच्छिते की बाबा मी एक नगरसेवक झाले तर मी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ शकेल. एक म्हणजे म्हणतो ना सर्वसामान्य घरातून, आणि माझे धीर मोठे धीर मंत्रालयात आहेत, तर ते या सगळ्या गोष्टीतून म्हणजे करतातच ते, म्हणजे एक म्हणतो ना एक छान पदावर आहेत ते, त्यांनी खूप असे म्हणतो वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आरोग्य शिबिर झालं, असं खूप काही केलंय त्यांनी समाजासाठी, सामाजिक कार्य खूप करतात ते. तर मग त्यांच्या हस्ते म्हणजे त्यांच्या हाताखाली आम्हालाही त्या सगळ्या गोष्टी करता याव्या म्हणून मी या पदासाठी तत्पर झाले, म्हणजे व्हावं माझ्याकडून काहीतरी चांगलं म्हणून मी हे पद स्वीकारते, म्हणजे नगरसेवक म्हणून. हा, पाणी कधी नसतं किंवा मग रस्ते खराब आहे, रस्ते म्हणजे थोडेसे म्हणजे म्हणतो ना आपण खराब असतात, त्रास होतो, अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बायकांसाठी झाल्या, काय करता आलं तर माझ्याकडून तेवढंच.
तुम्ही ज्या प्रभागा आज तुम्ही प्रवीण शिशुपाल फाउंडेशनचा उल्लेख केला आहे आणि त्या फाउंडेशनचं नक्की सामाजिक अ, जर काम पाहिलं तर खूप असं मोठं आहे आणि.
हो सर, खूप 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 मोठं आहे सर. शिशुपाल सोशल फाउंडेशन यातर्फे आम्ही खूप प्रयत्न करून निधी मिळवून देण्याचा प्रयत्न करतो, नाही का, आणि त्यांनी केलेलाही आहे. तो पुढे चालू राहण्यासाठी आम्हाला निवडून द्यावा एवढीच आमची अपेक्षा.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.